नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rakhi Talwande विश्र्व भरारी शालेय स्पर्धा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण वर्ब कॉन्ज्युगेशन याबद्दल, इंग्लिश ग्रामरच्या या विषयाबद्दल अधिक माहिती करून घेऊ. जर का आपण या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अगदी सबस्क्राईब करा. तर आपण वर्ब कॉन्ज्युगेशन म्हणजे काय आधी हे बघू. वर्ब वर्ब म्हणजे काय? ॲक्शन वर्ड्स. ज्या ठिकाणी आपण जीही ॲक्शन करतो, जसे जम्प, इटिंग, रायटिंग, प्लेईंग, ह्या वेगवेगळ्या ज्या ॲक्शन्स असतात त्याला आपण वर्ब असं म्हणतो. कॉन्ज्युगेशन म्हणजे काय की फ्युजन. त्या ठिकाणी फ्युजन होतं, युनियन होतं, एकत्रीकरण होतं. तर ते कशा प्रकारे वर्ब कॉन्ज्युगेशन होतं ते आपण आता पाहूया. Verb conjugation. Verb conjugation refers to how a verb changes to show a different person, tense, number, voice or mood. म्हणजेच काय की वर्ब कॉन्ज्युगेशन हे आपल्याला काय प्रत्येक व्यक्तीनुसार हा वर्ब चेंज होत जातो. यामध्ये सहा प्रकारचे पर्सन्स आहे, means we have six different persons. Now we'll see how it works. First person singular, I. First person singular म्हणजे I me singular आहे, that's why I is a first person singular. Second person singular, you, तू, याला सेकंड पर्सन सिंग्युलर म्हटलं जातं. त्यानंतर थर्ड पर्सन, जसं आय म्हणजे मी, मी कोणाला काही सांगते, तू हा सेकंड पर्सन, आणि हे दोघं तिसऱ्या व्यक्ती जो येईल त्याला थर्ड पर्सन सिंग्युलर म्हटलं जातं, जसं ही, शी, it, one. हे झाले सिंग्युलर पर्सन्स. जसे सिंग्युलर पर्सन्स आहेत तसेच प्लुरल पर्सन्स आहे. त्यामध्ये first person plural we, first person plural we, second person you. आपण यूज म्हणतो, आपण यूज म्हणत नाही, प्लुरल जरी असला तरी यूज म्हटला जातो. थर्ड पर्सन प्लुरल दे. त्यानंतर आपण टेन्स पाहतो, काळ. काळाचे हे तीन रूप आहे, present tense, past tense and future tense. Present tense म्हणजे सध्या काय चालू आहे, सध्या जीही क्रिया घडत आहे त्याला प्रेझेंट टेन्स म्हटलं जातं. पास्ट टेन्स जे घडून गेलं आहे तो पास्ट टेन्स आला. फ्युचर टेन्स मीन्स जे घडणार आहे त्याला फ्युचर टेन्स म्हटलं जातं. जसं याच्यामध्ये दोन टाईपचे वर्ब्स आहेत, एक आहे स्ट्रॉंग वर्ब्स आणि एक आहे वीक वर्ब्स. आता स्ट्रॉंग वर्ब्स म्हणजे काय? Strong verbs form the part of tense by changing their stem. Stem म्हणजे एखाद्या झाडाचा जसा आपण बुंधा, ज्याला आपण झाड ज्याच्यावर पूर्णपणे उभं राहतं, जसं जर का तो पास्ट टेन्समध्ये काय होतो, चेंज होतो. जसं I eat, present tense म्हटलं म्हटलं जातं I eat, जो की पास्ट टेन्समध्ये होतो I ate, मी खाल्लं होतं. You drink, तू पितोयस, आणि you drunk, तू पिलं. हा पास्ट टेन्स स्ट्रॉंग वर्ब्समध्ये यांच्या जो चेंज होतो पास्ट टेन्समध्ये. बट वीक वर्ब्स जे आहे हे पूर्णपणे वेगळे आहे. याच्यामध्ये काय होतं की जो सफिक्स लागतो, जो वर्ब आहे मेन वर्ब्सला सफिक्स लागतो आणि तो पास्ट टेन्स बनतो. जसं I jump, त्याचा होतो I jump, E D, E D हा तिथं सफिक्स लागला. You laugh, त्याला लागतो you laughed, E D हा सफिक्स लागला. यामध्ये आपल्याला E D, D और टी या पद्धतीने हे सफिक्स लागून वीक वर्ब तयार होतात. Next, now we will see some simple present tense sentence. Simple present ज्याच्यामध्ये असतो सब्जेक्ट, वर्ब आणि object. Example, I write a letter, me letter लिहितोय. So here write is a verb. We write a letter, आम्ही लेटर लिहितोय. So we write a letter. You write a letter. This is also a uh, example of simple present tense. You write a letter. She writes, he writes a letter. He writes a letter. Next, she writes a letter. इथं आपण बघितलं असेल तर फक्त जो वर्ब आहे याचा सिंपल फॉर्म आलेला आहे. यामध्ये कुठल्याही वर्बला ईडी किंवा डी लागलेला नाही आहे. Next, simple past tense. Past tense म्हणजे काय, जो काळ होऊन गेलेला आहे, काळ झालेला आहे. I walk to school. Walk हा वर्ब आहे, परंतु याला ईडी लागल्याने हा झालेला आहे past tense. They rang the bell. Ring याचा पास्ट टेन्स आला आहे rang. I took your pen by mistake. टेकचा past tense टूक आलेला आहे. I bought myself a new pair of shoes. मी माझ्यासाठी न्यू पेअर ऑफ शूज आणला आहे. ब्रिंगचा past tense bought. We saw a rainbow. आम्ही रेनबो बघितला. Saw is a past tense.
Now we will see simple future tense. Simple future tense. Future tense म्हणजे जे घडणार आहे पुढे. I shall write an essay. I shall write an essay. Me essay लिहू शकतो. इथं I shall write an essay. I will sing a good song. मी एक चांगलं गाणं गाऊ शकतो. I will sing. Sing म्हणजे गाणं. इथं विल हा सुद्धा वर्ब आहे आणि सिंग हा त्याला ऍक्शन वर्ब आलेला आहे. Will is an auxiliary verb. He will become a good person. He will become, तो एक चांगला व्यक्ती बनू शकतो. They will sleep in the afternoon. They will sleep, ते दुपारी झोपू शकतात. Will sleep. Next year I will buy new car. पुढील वर्षी मी नवीन गाडी घेईन. इथं will buy, it is an future tense. Next, present continuous tense. म्हणजे प्रेझेंट टेन्स तर आहे पण तो कंटिन्युअस चालू आहे, तो पूर्णपणे काळ संपलेला नाही. कंटिन्युअस जर का आपल्याला ओळखायचं असेल तर आपण I N G ने हे ओळखू शकतो की this sentence is in of continuous tense. मग तो कुठलाही असो, प्रेझेंट असो, पास्ट असो, फ्युचर असो, I N G लागला की हा काळ आपल्याला कळून जातो की हा कंटिन्युअस मध्ये, म्हणजे क्रिया चालू आहे, संपलेली नाही किंवा सुरुवातही झाली. जसं the sun is shining, sun shine करतोय, शायनिंग, त्याचं शायनिंग हे सतत चालू आहे. I am learning English, me English शिकत आहे, चालू आहे माझं इंग्लिश शिकणं. The dog is barking, barking म्हणजे भुंकणे. डॉग हा सतत काय करत आहे? भुंकत आहे. They are speaking too loud, ते फार मोठ्याने बोलत आहे. We are doing great job, आम्ही ग्रेट जॉब, चांगलाच काम करतो आहे. हे सर्व प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचे उदाहरण आहेत. त्यानंतर आहे past continuous tense. Past continuous म्हणजे जे घडून गेलेलं आहे. आता इथंही कंटिन्युअस म्हटल्यावर I N G हा प्रत्येक ठिकाणी वर्बला लागला जातो. जसं he was eating food, तो फूड खात होता, जेवण करत होता. इटिंग I N G लागला आणि वॉज आला, वॉज आल्यामुळे हा पास्ट टेन्स बनला, was eating. Next, the teacher was teaching in a class. Was बघितल्यावर आपल्याला हा पास्ट टेन्स कळून जातो आणि इथं ऍक्शन वर्ब आहे टीच, याला I N G लागल्याने हा झालेला आहे continuous tense. Next, the sun was shining. Was is past tense, shining is a past continuous tense. I was not writing a letter. Me letter लिहत नव्हतो. वॉज आणि रायटिंग I N G आलेला आहे. I was doing well हा पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. Now future continuous tense. Future continuous म्हणजे मी पुढे जाऊन तो कंटिन्युअस चालू आहे, फ्युचरमध्येही तो पूर्णपणे संपलेला नाही. त्याच्यामध्ये टू बीचे रूप लागले जातात. जसं he will be playing kho kho. He will be playing kho kho. Will be playing, will हा भविष्य काळातला आला वर्ब आणि playing. She will be doing great job. Will, will be आणि डुईंग हे फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये आहे. The teacher will be teaching in a class. Will be हा फ्युचर टेन्समध्ये आला आणि teaching continuous tense. They will be going home. Future and going is continuous tense. She will be singing at home. Will be and singing at home. तुम्ही बघितलं जर का कंटिन्युअस टेन्सला लक्षात ठेवण्यासाठी फक्त एकच आहे की I N G हा प्रत्यय प्रत्येक ठिकाणी लागतो. पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर तिन्ही रूपामध्ये I N G लागला की हा कंटिन्युअस टेन्स होतो. नेक्स्ट, आता आपण बघूया की वर्ब आणि त्याचे ईडी फॉर्म मध्ये कसं होतं. मीन्स प्रेझेंट टेन्स मध्ये जर का वर्ब असेल तर त्याचा पास्ट टेन्स मध्ये आणि परफेक्ट टेन्स मध्ये काय रूप बदलतात. Jump, jumped, jumped. E D हा प्रत्यय लागला जातो पास्ट टेन्स मध्ये आणि perfect tense. Borrow, borrowed, borrowed. Ask, ask, asked. E D हा लागला गेला. त्याचप्रमाणे talk, talked, talked. Move, moved, moved. Agree, agreed, agreed. Lie, खोटं बोलणं, खोटं बोलला, lied, lied. So smile, smiled, smiled. Arrive, arrived and arrived. Means हे टेन्सेस वापरून आपण जे वर्ब्स आहे, वर्ब्सचे तीन रूपांमध्ये आपण त्याचा प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचरमध्ये लिहिता येतात आपल्याला हे सेंटेन्स. त्यानंतर पास्ट टी, ज्यामध्ये जसं आपण इथं बघितलं की जसं इथं पास्टमध्ये ईडी लागला, तसं काही असे जे वर्ब्स असतात ज्याला टी लागल्या जातो, जसं की burn, burnt, B U R N T आणि burn. Catch, caught, C A U G H T, caught. त्यानंतर आहे bend, bent, B E N T, bent. Build, built आणि बिल्टच राहतं.